तुमच्यातर्फे सरांना सांगते की हे आपले विद्यार्थी हे ब्रीद आपल्या आचरणात आणतीलच आणि प्रत्येकजण आपल्या आयुष्यात अजून जास्त प्रगती करण्याचा प्रयत्न करतील. विचारांच्या माध्यमातून ज्यांनी आपल्याला भरभरून दिलं, त्यामुळे भरली आमची झोळी. ऋणात त्यांच्या सदैव राहूया, शेवटी फक्त आभाराच्या ओळी, आभाराच्या ओळी. कार्यक्रमाच्या शेवटाकडे जात असताना कार्यक्रमाला उपस्थित पालक वर्गांचे आभार मानण्याकरिता मी माझे शिक्षक सहकारी श्रीयुत गुंजेगावकर सर यांना आमंत्रित करते.
धन्यवाद मॅडम. सर्वप्रथम सर्वांना विद्यार्थी सहायता प्रतिष्ठानच्या 47व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपण हा कार्यक्रम या ठिकाणी सादर करत असताना काही छोटी मुलं या ठिकाणी बघायला मिळत आहेत, जी त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद खूप छान वाटतो की त्यांना एखादं मेडल भेटल्यावरती किती आनंद होतोय. मोठ्या मुलांना त्याची सवय थोडीफार झालेली असते, पण छोट्या मुलांसाठी हा आनंद खूप अवर्णनीय आहे खरं तर. त्यामुळे इयत्ता पहिली ते दहावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा या ठिकाणी आपण आज गुणगौरव केलेला आहे. आणि त्याचबरोबर दोन्ही विभागांमधून आपण मंत्रिमंडळ स्थापन केलं आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना शपथ या ठिकाणी आपण दिलेली आहे. आणि ह्या कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी उपस्थित राहिलो. या ठिकाणी इयत्ता दहावीचे काही पालक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे मी सर्वांच्या वतीने आभार मानतो. तसेच खरं तर संस्थेचा कार्यक्रम असल्यामुळे संस्थेचे पदाधिकारी आपले घरचेच आहेत, तरीसुद्धा शब्दसुमनांनी त्यांचेसुद्धा आभार की आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि खरं तर विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यासाठी आपण आवर्जून या ठिकाणी आहात. त्यामुळे नक्कीच विद्यार्थ्यांचा उत्साह द्विगुणित झालेला आहे. आणि हा कार्यक्रम यशस्वी होण्याकरिता ज्या सर्वांनी या ठिकाणी मेहनत घेतलेली आहे त्या सर्व माझे सर्व शिक्षक बंधू, शिक्षकेतर बंधू भगिनी, तसेच आम्हाचे जे मार्गदर्शक आहेत चाळसे मॅडम, शेवाळे मॅडम, त्या सर्वांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि हा छोटेखानी कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं मी जाहीर करतो. धन्यवाद. मी विनंती करतो की इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा सुद्धा आपण ग्रुप फोटो घेऊया. दहावीच्या विद्यार्थ्यांनी पुढे यायचं.